Damodar कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. तुझ्या नामाचा महिमा मोठा, तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्त जनांचा नाही रे तोटा, भक्त जनांचा नाही रे तोटा. तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्त जनांचा नाही रे तोटा. गर्दीतून वाट मजला धावशील का नाही, गर्दीतून वाट मजला धावशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत अत्री धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. चंद्रभागेचे करुणी स्नान, चंद्रभागेचे करुणी स्नान, भक्त पुंडलिकाचे घेऊ दर्शन, भक्त पुंडलिकाचे घेऊ दर्शन. राई रुक्मिणीकांत भेट देशील का नाही, राई रुक्मिणीकांत भेट देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही.
मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, धावून यावे तुम्ही जगजेठी, धावून यावे तुम्ही जगजेठी. या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या दासीला हृदयी जागा देशील का नाही. बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही. बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई. एका जनार्दनी तव चरणी ठाव देशील का नाही, एका जनार्दनी तव चरणी ठाव देशील का नाही. बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही. बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, दर्शन देशील का नाही.